आमचे मासेमारी करणारे जे लोक आहेत त्यांचा कधी विचार कुठल्या पंतप्रधानांनी केला नव्हता. या ठिकाणी आमच्या कोळी बांधवांकरता नीलक्रांती सारखी योजना मोदीजींनी आणली आणि या योजनेच्या अंतर्गत नवीन जेटी तयार करण्याचा विषय असेल, नवीन बोटी देण्याचा विषय असेल, नवीन फिशिंग हार्बर तयार करण्याचा विषय असेल, या ठिकाणी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस मध्ये सर्वात जास्त जेटी, सर्वात जास्त फिशिंग बोटी, सर्वात जास्त फिशिंग हार्बर या maharashtra त तयार करण्याचं काम हे मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी झालं आहे. आणि यासोबत मोठ्या प्रमाणात मत्स्य दुष्काळ कसा दूर करता येईल याची उपाययोजना मोदीजींनी केली. आणि आमचा या ठिकाणी व्यवसाय करणारे जे कोळी बांधव आहेत यांना देखील त्या ठिकाणी सुलभ लोन मिळालं पाहिजे, त्याला शेतीचा दर्जा मिळाला पाहिजे, त्याकरता वेगळं मंत्रालय झालं पाहिजे. हे सगळं करण्याचं काम खऱ्या अर्थानं आमच्या मोदीजींनी केलं.